Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. कोण होणार खासदार या सदराच्या माध्यमातून आपण आढावा घेतोय बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर तालुक्यातील मतदारांचा. काय आहे कौल मतदारांचा, कोण व्हावा त्यांना असं वाटतंय की भावी खासदार त्यांचा कोण होणार, हे बाबतीत आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील पिसर्वे या गावामध्ये आणि पिसर्वे येथील मतदारांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अं, भावी खासदार निवडून द्यायचा आहे, कोण व्हावं व्हावं वाटतंय, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळेचं काम पहिल्यापासून अतिशय चांगलं आहे, लोकाभिमुख आहे आणि तीन वेळा खासदार म्हणून ते पुन्हा पुन्हा निवडून गेल्या तरी लोकांना कंटाळा नाही अजून.
बर.
कामाचं पावती आहे ना सगळी, काम अतिशय चांगले आहे.
बर बर
आणि शरद पवार त्यांचे वडील, त्यांनी या भागात पुरंदर उपसा योजना, पाण्याची योजना केलेली आहे.
हम्म. हम्म.
पाच पन्नास गावं त्याच्या खाली आलेली आहेत. ती अतिशय कष्टाची योजना होती, खर्चाची होती, ती फक्त शरद पवारांनीच केली.
बर.
त्याच्यामुळे लोकांचा ओढा त्या बाजूलाच आहे सगळा.
हम्म. तर तुम्हाला वाटतंय की सुप्रिया सुळे यांना अजून एक संधी पुरंदरकरांनी द्यावी?
हो हो बरोबर.
काय वाटतंय, कोण व्हावं भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का, सुनेत्रा पवार का नाही?
काय झालं, हा दुष्काळी पट्टा आहे आणि दोन हजार नऊ साली साहेबांनी पुरंदर उपसा इथं चालू केली आणि त्याच्यामुळे इथं जे असं हे वैभव दिसते ती साहेबांच्यामुळे दिसते आणि त्यामुळे ते त्यांच्या उपकाराची उतराई म्हणून सुप्रियाताईला मतदान करायचे.
बर. आता अं, हे तर असं म्हटलं जात आहे की सुप्रिया सुळेंनी काहीच कामं नाही केली, आम्हाला बदल हवाय.
अहो अहो ऐका ना, काम नाही केली म्हणजे आज ही पिसावरे जी दिसते ना, एक हजार ते दीड हजार एकर ऊस पिसावऱ्यातून जातोय, हे कुणामुळे जातोय?
बर.
साहेबांच्यामुळे. आणि मग ह्याच्यामुळे जर लोकांच्या पैसे आले म्हणजे लोकांची प्रगती झाली. प्रगती कशाला म्हणतात, विकास कशाला म्हणतात? लोकांच्या पैसे आले की विकास झाला.
बरोबर.
ह्याच्यामुळे सुप्रियाताईला मतदान करायचे.
म्हणजे तुमच्या मनातल्या भावी खासदार या सुप्रिया सुळे आहेत.
सुप्रिया सुळे शंभर टक्के निवडून येणार.
बर.
काका, कोण होणार भावी खासदार? अ, कोण तुमच्या मनातला खासदार कोण, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
नाही ना, सुप्रियाताईच.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
पण ह्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये जनता कंटाळलेली आहे.
बरं.
पक्ष फोडले, राष्ट्रवादी फोडला, शिवसेना फोडली, ज्या अजितदादांच्या वरती सत्तर हजाराचा घोटाळा केला मोदींनी आठ दिवसापूर्वी, त्याच अजितदादांना परत क्लीन चिट दिली आणि अ, पक्ष फोडून त्यांनी त्यांच्या जवळ घेतलं. हे जनतेला आवडलेलं नाही. जनता खूप नाराज आहे. जनतेचं असं म्हणणं आहे की हे सगळं आज ज- देशामध्ये चाललंय की हुकुमशाही या वाट वाटचालीकडे चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे पूर्ण जनता कंटाळलेली आहे. कांद्याला बाजार नाही, ह्या अनेक प्रश्न जनतेकडे आहेत. आणि पुरंदरचा विषयच वेगळा आहे. ह्या गावामध्ये पवार साहेब अकरा वेळा येऊन गेले, मागच्या आठवड्यात साहेब येऊन गेले. काय आ
हा, अ, शरद पवारांची एक सभा देखील इथं झाली, तर त्या सभेच्या बाबतीत काय वाटतंय की त्या सभेला जी होणारी गर्दी आहे त्या बाबतीत देखील विरोधक टीका करतायत, नेमकं काय त्या सभेचा अ, परिणाम काय हो- होईल, म्हणजे अ, सकारात्मक होईल की नकारात्मक होईल, काय वाटतं?
हा झाली. अहो साहेब, साहेबांना पाहण्यासाठी साहेबांनी जरी तोंडातून शब्द नाही काढला, साहेबांनी भाषण नाही केलं तरीच लोकांना काही फरक पडत नाही. साहेबांना पाहूनच लोकांचं पोट भरतंय आणि लोकांना असं वाटतं की साहेब हा जाणता राजा आहे महाराष्ट्राचा, त्याच्या ब- त्याच्याकडे बघूनच लोक मतदान देणार आहेत. आणि इथं जी लोक आली, हा हे छोटंसं गाव आहे, तीन साडेतीन हजार लोक वस्तीचं गाव, तीन हजाराच्या आसपास ती तीन हजार बत्तीसशे मत या ठिकाणी आहेत. आणि इथलं संपूर्ण मतदान साहेबांनाच, सुप्रियाताईंना होणार आहे. कारण अं, अतिशय साहेबांनी ह्या भागासाठी केलंय ते खूप काही केलेलं आहे. साहेबांनी कृषी मंत्री असताना सत्तर हजार जवळपास कोटीचं या ठिकाणी कर्जमाफी शेतकऱ्यांना केलेली आहे. त्याच्यामुळे जनता विसरणार नाही काय. आणि जे हे सगळे मलिदा गँग आहे, हे सगळे अजितदादांच्या बरोबर आहेत. जिकडं मलिदा तिकडेच गँग आहे, प्रत्येक गावामध्ये बघा तुम्ही, म्हणून साहेबांच्या बरोबर आहेत सगळे.
लोकसभा निवडणुकीचं मतदान प्रक्रिया आता राबवली जाणार आहे. सध्या प्रचाराची रणधुमाळी आहे. सात मे दोन हजार चोवीस ला तुम्ही मतदान करणार आहात, भावी खासदार निवडून देणार आहात. आता जर बघितलं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे तुल्यबळ स्पर्धक मानले जातात, दोन उमेदवार. काय वाटतं कोण व्हावं भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सुळेच का, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रियाताईंना पंधरा वर्षात प्रदीर्घ असा अनुभव आहे. त्या संसदरत्न आहेत, महासंसदरत्न आहेत आणि त्यांनी आ- पवार साहेबांचा त्यांना अ, पाठिंबा आहे किंवा पवार साहेबांचा त्यांना मार्गदर्शन असल्यामुळे ते आपल्या मा देशाला जे हिताचा निर्णय घेणार घ्यायचा आहे त्यासाठीच पाठिंबा करतील सुप्रियाताई. शेतकऱ्यांना जो न्याय द्यायचं काम अं, अ, सुप्रियाताई करतील पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. त्यामुळे आम्हाला नवीन तरुणांना असं वाटतं की सुप्रियाताईच खासदार झाल्या पाहिजेत.
आता तुम्ही म्हणताय की अं, शरद पवार यांचं मार्गदर्शन सुप्रिया सुळे यांना आहे, तसंच मग सुनेत्रा पवारांच्या बाबतीत देखील सांगितलं जातं की सुनेत्रा पवार यांना अजित पवार यांचं मार्गदर्शन आहे, अजित पवार यांचा कामाचा झपाटा चांगला आहे किंवा कामाचा आवाका आहे, दादा शब्द दिलेला पाहतात, म्हणून मग सुनेत्रा पवारांना देखील संधी द्यावी. मग शरद पवारांची मुलगी असणं आणि अजित पवारांच्या पत्नी असणं हे दोन पात्रता या दोन्ही उमेदवारांच्या ठरतील का?
कसं आहे, अजितदादा हे आमचे म्हणजे राजकारणात आयडियल पर्सन होते अजितदादा पण.
बर.
पण अजितदादांनी काय केलं, पवार साहेबांना या शेवटच्या काळात किंवा अंतिम टप्प्यात त्यांची साथ सोडायला नव्हती पाहिजे होती, कारण सर्व शत्रू एकत्र झाले. त्यात अजितदादाही त्यांच्या विरोधात गेले पवार साहेबांच्या, आणि पवार साहेबांना असं एकट्याला खिंडीत पकडलं गेलं. हे आम्हाला सर्वसामान्य तरुण तरुणांना किंवा शेतकऱ्यांना हे अजिबात मान्य नाही. त्यामुळे आम्ही अजितदादांच्या पाठीमागे नाही, अजितदादांना सपोर्ट नाही करू शकत. त्यामुळे सुनेत्रा वहिनींना मतदान नाही करणार आम्ही.
तुम्ही सातत्याने म्हणता की आम्ही तरुण मतदार जे आहोत ते साहेबांच्या सोबत आहोत. तरुण मतदारांच्या भावी खासदाराकडून काय अपेक्षा आहे, की काय असं अपेक्षा आहे की तुम्हाला वाटतं की सुप्रिया सुळे यांना संधी दिली जावी, भावी खासदाराकडून तरुण मतदारांच्या काय अपेक्षा आहे?
भावी खासदारकडून आमची एकच अशी अपेक्षा आहे की आपली हे म्हणजे आपला देश आहे हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशात पूर्ण देश आपला शेतकऱ्यावरती अवलंबून आहे. जे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आहेत किंवा शेतीमालाला बाजारभाव, अं, परत परदेशात जे आपलं एक्सपोर्ट झालं पाहिजे शेतमालाचं, हे खासदारांनी फक्त ह्याच्या या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. जर आपला शेतकरी स- सुजलम सुफलम झाला किंवा शेतकऱ्याला योग्य भाव भेटला तरच ही आपली अर्थव्यवस्था व्यवस्थित चालणार आहे. शेतकरी कर्जबाजारी नाही झाला पाहिजे. शेतमालाला चांगला बाजारभाव मिळाला तर आपला देश महासत्ता नक्की होईल.
तुमच्या मनातल्या भावी खासदार या सुप्रिया सुळे व्हाव्यात असं वाटतं?
हो, सुप्रिया सुळे व्हावे आणि या देशाचे पंतप्रधान राहुल गांधीच व्हावे. कारण पंधरा वर्षात त्यांनी जे आपल्याला म्हणजे दहा वर्षात अं, नरेंद्र मोदींनी जे आपल्याला विकासाचं गाजर दाखवलं यात काही काही केलं नाही. जलजीवन मिशन ही योजना नुसती राबवली, यातून सर्वसामान्य माणसांपर्यंत पाणी पोहोचणार आहे का नक्की? हा, नुसती एवढी एक अब्जावधी कोट्यवधी रुपयाची नुसती त्यांना व्हाईट पैसा करायचा, ब्लॅक मनीचा व्हाईट मनी करायचा होता, त्यामुळे त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यातून सर्वसामान्य जनतेला याचा काडी मात्र फायदा होणार नाही जलजीवन मिश- मिशनचा. आपण पाहतोय गावोगावी जागजागी किती किती असे डेपोच्या डेपो पायपाचे तसेच पडले, त्याचा काही हिशोब आहे का, काय आहे का? काहीच नाही. फक्त यांनी यांच्या स्वतः स्वतःच्या स्वार्थासाठी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळं देशाचे भावी खास भावी पंतप्रधान राहुल गांधीच व्हावेत आणि आपल्या महाराष्ट्र लोक लोकसभा मतदारसंघाच्या पण खासदार सुप्रियाताईच व्हाव्यात अशी आमची तरुणांची इच्छा आहे.
धन्यवाद. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अडोतीस एकूण उमेदवार आहेत, परंतु त्या अडोतीस उमेदवारांपैकी दोन उमेदवार जे आहेत त्यांच्या बाबतीतली मोठी चर्चा आहे आणि तेच तुल्यबळ मानले जात आहेत, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार. तर तुमच्या मनातला खासदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं की भावी खासदार कोण हो, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
आमच्या मनाने तर असं वाटतं की सुप्रियाताईच व्हावं पुन्हा चौथ्यांदा, कारण सुप्रियाताई त्याच्या अगोदर साहेब या साहेबांनी सुद्धा पन्नास वर्षात या भागाचा बराचसा कायमस्वरूपी लक्ष दिलं आणि जुनी माणसं आहेत गावामध्ये, ते सुद्धा साहेबांना सोडणार नाही. आता तरुण अलीकडं साहेबांचा थोडा राजकारणामध्ये दगा फटका झाल्यामुळं सगळे तरुण वर्ग सुद्धा साहेबांच्याच पाठीमागे आहेत. का तर पूर्वीपासूनच ही फितुरीचं ह्या महाराष्ट्राला वेड लागलेलं आहे शिवाजी महाराजांच्या पासून. संभाजीला पकडलं त्या टायमाला सुद्धा गणोजी शिर्के फितूर झाला होता, तसंच हे अजितदादा सुद्धा फितूर झाले आणि साहेबांना विरोधामध्ये ढकललं गेलं आणि सत्तेच्या लालसापोटी अजितदादा तिकडे गेले. ह्याचं खऱ्या अर्थानं वाईट वाटतंय.
पण दादा सातत्याने म्हणतात की आम्ही विकासासाठी तिकडे गेलो.
विकास काय, विकास इकडे झाला तेव्हा काय करीत होते दादा? पंधरा वर्ष विकासातच होते ना. साहेबांनी तीन वेळा उपमुख्यमंत्री केलं, राज्याची तिजोरी साहेबांनी हातामध्ये दिली. मग त्या टायमाला दादा कुठे काय अमेरिकेला होते का? राज्यातच होते ना. साहेबांनी दिल्ली बघायची, राज्यात महाराष्ट्रात दादांनी राज्य बघायचं, हे खऱ्या अर्थानं साहेबांनी केलं की त्या टायमाला. परंतु हे दगा फटका साहेबांनी करायला नव्हता पाहिजे, हे खऱ्या अर्थाने त्यामुळे लोक भावनिक झालात. आणि मला वाटतंय जास्तीत जास्त लीडनी सुप्रियाताई या बारामती मतदारसंघात निवडून येतील.
भावी अं, खासदार म्हणून तुम्ही सुप्रिया सुळे व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त करताय, तुमच्या मनातल्या भावी खासदार म्हणून काय असं वाटतंय की आता पंधरा वर्षापासून अं, सुप्रिया सुळे या खासदार आहेत, अं, आ- जर समजा या वेळेला देखील संधी मिळाली त्यांना तर असं कोणतं काम आ- आहे असं की वाटतं तुम्हाला की त्यामुळं पुरंदरचा, तुमच्या गावचा आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकासात भर पडेल असं एखादं काम?
आता तुम्हाला सांगतो, सुप्रियाताई ही फक्त साहेबांची मुलगी आहे म्हणून हे चान्स आहे परत.
नाही नाही, मला बरं झालं तुम्ही बोलला. आता तुम्ही म्हणता सुप्रिया सुळे या साहेबांच्या मुलगी, तिकडे सांगितलं जातं त्या दादांच्या पत्नी आहेत.
हा,
मग एखाद्या अं, नेत्याची पत्नी असणं, मुलगी असणं ही खासदार होण्याची पात्रता ठरू शकते का?
ते सुद्धा मुलगी सुद्धा हुशार आहे आणि साहेबांनी जे केले ना पन्नास वर्षामध्ये आमच्या भागासाठी, ते खऱ्या अर्थानं त्याची उतराई अजून सुद्धा झाली नाही. जोपर्यंत साहेब आहेत ना, आम्ही आहे, आम्हाला तर असं वाटतं एवढं कल्याण केलं पुरंदर उपसा आणून आमच्या दोन तीन पिढ्या त्याच्यावरती पुढे किती वर्ष चांगलं चालणार आहे. आणि शेवटपर्यंत त्या कुटुंबाला आम्ही साहेबांना आणि त्यांच्या मुलींना नाही विसरणार.
पण विरोधक तर म्हणतात की सु- ती पुरंदर उपसा योजना शरद पवारांनी आणलेलीच नाहीये म्हणून, तुमच्याच गावातील अं, विरोधक म्हणतात.
आम्ही स्वतः होतो, मी सुद्धा पस्तीस वर्षापासून राजकारण करतोय.
बर बर
शांताराम बापू आहेत, हे जुने पुढारी आहेत, पंचवीस वर्ष सरपंच होते. आम्ही बारामतीला गेलो होतो.
आता आमची नवीन पिढी आहे, तुम्ही आम्हाला पण थोडस सांगा की खरंच काय झालं होतं त्या पुरंदर
हा, आहे का नाही? आम्ही सांगतो, बारामतीला दर दीपावलीला जातो, दीपावली पाडव्याला आम्ही साहेबाला भेटायला. त्या टायमाला कायम इथं दुष्काळ असायचा आणि साहेबाला एक दिवस आमचे शांताराम बापू बोलले होते की साहेब आम्ही लय दुष्काळाच्या छायेत आहेत, आम्ही सगळी गुऱ्हाळाला जातो ऊस बैल घेऊन. तर साहेबांनी सांगितलं बारामतीला ये मग बघू. मग बारामतीला गेल्यानंतर साहेबांनी ठरवलं आणि त्या ठिकाणी मिटिंग घेतली, सगळे इंजिनियर बोलावले की काय पुरंदर उपसा झाली पाहिजे. पण त्या ठिकाणी ठरलं की बराचसा खर्च येतोय, खर्च करून सुद्धा वरती आल्यानंतर ही पाईपलाईन परवडेल का बिल.
तर साहेबांनी सांगितलं वाटेल ते झालं तरी चालेल, पण मला योजना करायची. आणि मग पिसावऱ्यामध्ये त्याचं पाणी परिषद झाली, साहेबांनी या ठिकाणी घोषणा केली आणि वाघापूर चौफुल्याला नारळ फोडला आणि त्या पुरंदर उपसाचा शिंदवणे घाटातनं उगम पावला. म्हणून आमची सगळी या ठिकाणी पाच पन्नास गावं बागायती झाली, अगदी बारामतीपर्यंत झाली, दौंडपर्यंत झाली, या ठिकाणी सगळी गावं बागायत झाली. आणि आज आमचा सोमेश्वर कारखाना चालतो ना, पिसर्वे आमचं गाव असं आहे की ह्या गावाचा ऊस तीन नंबरला आहे, तिथं कारखान्यामध्ये तीन नंबरला गाव आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने साहेबांची कृपा आहे ना, साहेबांची कृपा, सुप्रियाताई खासदार. आम्ही अजितदादांना बी मानित होतो, आम्ही असं नाही म्हणत, पण अजितदादांनी थोडं शेवटच्या टायमाला साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे, अशी खऱ्या अर्थाने लोकांची भावना आहे.
पण राजकीय महत्वाकांक्षा प्रत्येकाला असते.
हा,
मग राजकीय महत्वाकांक्षा म्हणा किंवा जसं ते म्हणतात ते विकासाचा मुद्दा धरून जर समजा त्यांनी तिकडे गेलेले असतील तर मग काय हरकत नाही.
पण याचा अर्थ असा नाही ना त्यांना विकासापासून इथनं बाजूला ठेवलं होतं दहावीस वर्ष साहेबांनी.
हम्म.
साहेबांनी त्यांच्या हातातच दिलं ना विकासाचं सगळं. तिजोरीच्या चाव्यात त्यांच्या हातामध्ये, इथं काय विकास करता येत नव्हता का? इथं काय केला नाही का? मी म्हणतो त्यांचा बी सहभाग असू शकेल पुरंदर उपशामध्ये, त्या टायमाला ते बी होते, परंतु साहेबांनी याच्यामध्ये लीड घेतलं आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या समस्या सोडवल्या आणि आमच्या भागाचा कायापालट खऱ्या अर्थाने साहेबांनी केला. म्हणून खऱ्या अर्थानं सुप्रियाताईला आम्ही भरपूर मतदान करणारे गावामधलं, जवळपास नव्वद टक्के पिसर्वे ताईंच्या पाठीमागे आहे. ती बी दहा टक्क्याची राहिली, त्यांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे. आमची बाया, पोरं, तरुण मुलं ते साहेबांचे उपकार विसरणार नाहीत. पंचायतीच्या निवडणुकीला तिकडे काय हो, गावकी भावकी रावकी असती, त्याच्यामध्ये कोण कोणाला अडवत नाही हा ग्रामपंचायतीला.
म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक. बर बर
परंतु लोकसभेच्या निवडणुकीला आमच्या गावामध्ये कायम लीड मिळतो सुप्रियाताईला. साहेब सांगतील तसं आमच्या इथं वागतो. बारा वेळा साहेब आमच्या इथं आले.
बर
साहेबाला आता बोलता जरी येत नाही, ऐकता येत नाही काय काय लोकांना, तर मी एक सासवडला सभा होती, तुम्हाला सांगतो उदाहरण परवा त्याला, त्या ठिकाणी एक जुना माणसाला म्हणलं की साहेबांचं भाषण ऐकत नाही, तुम्ही कसं काय आला? म्हणले पंढरपूरला आपण जातो का, पंढरपूरच्या इठोबा काय बोलतो का म्हणले, त्याचं मुखदर्शन घेतो ना आपण निघून येतो.
बर
तर साहेब नुसतं भेटले तरी समाधान वाटतं. साहेबांचं बोलणं ऐकणं अपेक्षित नाही आम्हाला, आम्ही साहेबांचं दर्शन घेऊन येतो म्हणून समाधान वाटतं, म्हणून साहेबाला मत आम्ही केलं.
बर अशी तिथल्या एका ब- सभेतील एका व्यक्तीने तुम्हाला प्रतिक्रिया
एका व्यक्तीने मला प्रतिक्रिया सांगितली की बा तुम्हाला ऐकायच नाही, तुम्ही कसं काय आला? नाही म्हणली साहेबाला बघायला आलोय म्हणली. विठ्ठलाला बघतो का फोन, बोलतो का विठ्ठल? तसं साहेबाला आम्ही बघतो आणि मग मत देतो.
धन्यवाद. सात तारखेला निवडणूक आहे, आता मतदान करायचंय. कोण व्हावं वाटतं खासदार तुम्हाला, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
वाटतंय सुप्रिया सुळे. मग आता पुढचं काय सांगते?
सु सुप्रिया सुळेच का सुनेत्रा पवार का नाही?
हा, कारण काय आहे तेव्हा?
काहीतरी कारण असेल ना की सुनेत्रा.
कारण काहीच नाही,
कारण म्हणजे शरद पवार शेवटची निवडणूक हेच कारण म्हणायचं.
हेच आमचं कारण आहे, दुसरं काय नाही.
हा, हेच कारण.
आता आता ते काय पुढच्या पंचवार्षिकला ते राहील का नाही, का आम्ही राहतो का नाही, हे कोणी सांगितलंय?
बर बर
आता काय
शरद पवारांची मुलगी म्हणून अं, त्यांना एक संधी द्यायची परत.
असं असं वाटतंय.
विजूचा फोन आला होता.
बरं.
बरोबर आहे
कुठे?
का चुकतंय कुठं?
आता तुम्ही म्हणाल तेच.
बरोबर, आलो आलो.
तुम्ही ज्येष्ठ आहात, मतदार आहात, मतदार राजा असतो आणि मतदार राजाच्या हातात निवडणूक असते, तुम्ही म्हणाल ते.
हो.
पण काय वाटतं काय समजा आता सुप्रिया सुळेंना परत एक संधी दिली तर काय असं काय काम आहे का एखादं की वाटतं तुम्हाला खासदारांनी करावं म्हणून?
तसं तर कुणीच काय केलेलं नाही.
बर.
सुप्रिया सुळे नका सांगून, शरद पवार नका, काय केलं आहे का रस्ता तरी ते?
हम्म.
हा आहे का? आहे का? एवढा मोठा चौक इथं साधी लाईट नाही, काय त्यांना करताय?
रस्ते नाही, स्ट्रीट लाईट नाही, अजून
अजून काय दावा आहे का रस्ते नीट बघा बरं. एक गाडी चालली तर एक खाली जर गेला मोटरसायकल तो पडल्याशिवाय वरच येत नाही, आहे ना? मग सरळ सांगतो ना.
पाण्याची काय परिस्थिती, पिण्याच्या पाण्याची?
पिण्याचे काय आता आहे इथे फिल्टर वगैरे तर चालतंय. आता हे पाणी येतंय पुरंदर उपसा, त्याच्यामुळे चाललंय. नाही तर आतापर्यंत गावात माणसं बी दिसली नसती.
पुरंदर समोर टिकलंय सगळं.
टिकलंय, त्यामुळे थोडस इकडनं इकडं पाणी येतंय प्यायला, नाही तर काय पाणी येत, काय सोय आहे इथं पाण्याची?
हम्म.
बघा, कोणी आलं ना तरी तेच करणार आहे. का काय तुम्हाला वाटतंय दुसरं?
नमस्कार.
नमस्कार.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सात मे दोन हजार चोवीस ला तुम्ही मतदान करणार आहात, भावी खासदार निवडून देणार आहात. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अं, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकूण अडोतीस उमेदवार आहेत. त्यापैकी दोन उमेदवार जे आहेत, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे, या दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत मानली जाते. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातील भावी खासदार कोण व्हावे, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवारच का, सुप्रिया सुळे का नाही?
गेली पंधरा वर्ष झालं आपण ताईला खासदार म्हणून निव- निवडून देतोय आणि या तालुक्याने नेहमीच अं, साहेबावरती, सुप्रिया ताईवरती प्रेम केलं, पण ताईंच्या कोण म्हणावा असा विकास या भागात झाला नाही आणि मग नवीन पर्याय म्हणून आम्ही सुनेत्रा काकींच्याकडे आम्ही या ठिकाणी पाहतो.
काय अशा कामं व्हावीत अशा अपेक्षा आहे? तुम्ही म्हणताय की अं, म्हणावा असा विकास झाला नाही. जर समजा सुनेत्रा पवार यांना पहिली संधी द्यावी असं तुमचं मत आहे, तर त्या खासदार झाल्यानंतर कोणतं असं काम आहे की तुम्हाला वाटतं की ते खासदार या माध्यमातून त्या क- त्यांनी करावं?
या तालुक्याचा प- परत प्रश्न अ, पाण्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न, गुंजवणीचं धरण असेल, विमानतळ असेल, राष्ट्रीय बाजार असेल, I T park असेल, हे नवीन जर प्रोजेक्ट आपल्याला पाहिजे असेल तर केंद्राचा निधी या ठिकाणी येणं फार महत्वाचं आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी नरेंद्र मोदीचंच सरकार या देशामध्ये येणार आहे आणि मग त्यांचा विचाराचा खासदार म्हणून आपण या ठिकाणी सुनेत्रा पवारांना जर या ठिकाणी निवडून दिलं तर केंद्राचा निधी, राज्याचा निधी या विभागात आणून या तालुक्याचा विकास ताईंच्या मार्फत नक्कीच या ठिकाणी केला जाईल.